आपण कधी विचार करतो का की एका साध्या कागदाच्या तुकड्यात, म्हणजे एका नोटीसमध्ये किती मोठी गोष्ट दडलेली असू शकते? आज आपण अशाच एका दस्तऐवजाचं विश्लेषण करणार आहोत. वरवर पाहिलं ना तर हे फक्त एका सभेचं आमंत्रण वाटतं, पण जसजसं आपण ते उलगडत जाऊ तस तसा आपल्या लक्षात येईल की हा शिक्षकांच्या मागण्यांचा एक जणू काही शक्तिशाली जाहीरनामाच आहे. आणि बघा, सुरुवातीलाच आपल्याला कळतं की हे प्रकरण किती गंभीर आहे. संघशक्ती युगे युगे ही केवळ एक घोषणा नाहीये, हे या संपूर्ण आंदोलनाचं ब्रीदवाक्य आहे, त्याचा आत्मा आहे. हे वाक्य आपल्याला सांगतंय की ही केवळ एक सभा नाही, तर एका मोठ्या शक्ती प्रदर्शनाची ही तयारी आहे. त्यामुळे याला फक्त एक नोटीस म्हणणं म्हणजे ती मोठी चूक ठरेल. हा एक जाहीरनामा आहे आणि आपल्याला माहीत आहे, प्रत्येक जाहीरनाम्यामागे काहीतरी ठोस कारण असतात, काहीतरी मागण्या असतात. तर चला तर मग या जाहीरनाम्याच्या आत डोकावून पाहूया आणि समजावून घेऊया की ही नेमकी लढाई कशासाठी आहे.
बरं, मग चला सगळ्यात आधी बघूया की या सभेची जी काही वरवरची माहिती आहे ती काय आहे. म्हणजे नेमकं काय, कोण, कधी आणि कुठे.
ओके, तर बघा, ही सभा आहे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाची एक जिल्हास्तरीय सभा आहे, जी लातूरमध्ये होणार आहे. कधी? तर रविवार अठरा जानेवारी सकाळी अकरा वाजता. सगळं अगदी सरळसोट वाटतंय, नाही का? पण थांबा, या साध्या तपशिलातच खरी गोष्ट दडलेली आहे. दहा. आता हा आकडा फक्त एक नंबर नाहीये, हे या आंदोलनाच्या व्याप्तीचं प्रतीक आहे. विचार करा, एका सभेसाठी लातूर जिल्ह्यातल्या तब्बल दहा तालुक्यांमधल्या शिक्षकांना एकत्र बोलावलं जात आहे. यावरूनच स्पष्ट होतंय की ही फक्त चर्चा करण्यासाठी बोलावलेली सभा नाहीये, तर संपूर्ण जिल्हा ढवळून काढण्याची ही एक सुनियोजित तयारी आहे.
बरं, सभा कुठे आहे, कधी आहे हे तर आपण पाहिलं. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ही सभा का बोलावली आहे? या एवढ्या मोठ्या तयारीमागचं नेमकं कारण काय? ते कारण आहे शिक्षकांचे काही ज्वलंत प्रश्न.
आणि हाच प्रश्न या संपूर्ण जाहीरनाम्याच्या अगदी केंद्रस्थानी आहे. हजारो शिक्षक आपला हक्काचा रविवारचा दिवस सोडून लातूरमध्ये का जमा होणार आहेत? याचं उत्तर आहे त्यांच्या मागण्यांच्या यादीत. हाच या सभेचा खरा अजेंडा आहे. तर ह्या आहेत त्या सहा मुख्य मागण्या ज्यासाठी हा सगळा लढा आहे. टीईटी परीक्षा, संच मान्यता, अशैक्षणिक कामं हे फक्त सरकारी शब्द नाहीत. या प्रत्येक शब्दाचा शिक्षकांच्या रोजच्या जगण्यावर, त्यांच्या सन्मानावर आणि त्यांच्या भविष्यावर थेट परिणाम होतो. म्हणूनच ह्या मागण्या साध्या नाहीत, यांच्या मागे एक मोठा संघर्ष आहे.
आता या सहा मागण्यांमध्ये एक मागणी अशी आहे जी सध्या संपूर्ण देशात चर्चेचा विषय बनली आहे. मागणी क्रमांक तीन, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करा. पण नक्की काय फरक आहे या जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेत? का एवढा मोठा लढा या एका मागणीसाठी उभारला जातोय?
सोप्या भाषेत सांगायचं तर फरक फक्त एका शब्दात आहे, गॅरंटी, म्हणजेच हमी. जुन्या योजनेत कसं होतं की निवृत्तीनंतर किती पेन्शन मिळेल याची एक सरकारी हमी होती, कारण ती तुमच्या शेवटच्या पगारावर ठरायची. पण नवीन योजनेत तुमची पेन्शन ही शेअर बाजारातल्या परत्यावर अवलंबून आहे, म्हणजेच तुमचं भविष्य शेअर बाजाराच्या हवाली. तिथे कुठलीही निश्चिती नसते, फक्त शक्यता असते. आणि याच अनिश्चिततेच्या विरोधात हा सगळा लढा आहे.
बरं, मागण्या काय आहेत हे तर आपल्याला कळलं, पण एवढ्या हजारो लोकांना एकत्र आणणं काही सोपं काम नाही, बरोबर? त्यासाठी एक पक्की रणनीती लागते आणि या पत्रकात ती आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसते.
म्हणजे हे बघा, हे फक्त एक आवाहन नाहीये, यामागे एक पक्कं नियोजन दिसतंय. मोठे नेते येणार म्हणजे कार्यक्रमाला एक वजन येतं. बंधू भगिनी असं उल्लेख करून एक भावनिक नातं जोडण्याचा प्रयत्न आहे. महिलांसाठी खास हळदी कुंकू समारंभ ठेवलाय, म्हणजे सर्वसमावेशकतेचा विचार केलाय. कोणीही मागे राहू नये याची काळजी घेतलीय. आणि या सगळ्याचा एकच उद्देश आहे, प्रत्येकाला हे पटवून देणं की तुमची संख्या हीच तुमची खरी ताकद आहे. आणि मग येतं ते शेवटचं वाक्य. एक असं वाक्य जे या संपूर्ण लढ्याचं सार, त्याची तीव्रता आणि त्याचा निर्धार एका फटक्यात सांगून जातं. थांबला तो संपला. हे फक्त शब्द नाहीत, हा एक इशारा आहे, एक अंतिम चेतावणी आहे. याचा सरळ अर्थ आहे की आता जर मागे हटलो तर सगळं संपेल. हे वाक्य या आंदोलनाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतं, जिथे तडजोडीला कोणतीही जागा उरलेली नाही. म्हणजे बघा, एका साध्या मीटिंगच्या नोटीसपासून आपण सुरुवात केली आणि त्यात आपल्याला मागण्या दिसल्या, रणनीती दिसली, भावना दिसल्या आणि एक अंतिम इशाराही दिसला. यावरून एक प्रश्न नक्कीच मनात येतो, जर लातूरसारख्या एका जिल्ह्यातल्या पत्रकात एवढी ताकद असू शकते, तर देशभरातल्या शिक्षकांच्या मनात नेमकं काय सुरू असेल? हे एक छोटं चित्र कदाचित मोठ्या वादळाची चाहूल तर देत नाहीये ना?